वसई Virar महानगरपालिकेतर्फे परिवहन आपल्या दारी हा उपक्रम राबवला जात आहे. गेल्या काही दिवसांपूर्वीच आमदार क्षितिज ठाकूर यांच्या हस्ते या उपक्रमाचा उद्घाटन झालं होतं, शुभारंभ झाला होता. तर वसई विरारमध्ये धावणारी परिवहन सेवा, महानगरपालिकेची परिवहन सेवा ही लोकांपर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचते का, तर परिवहन सेवेचे बसस्टॉप आणखी कुठे वाढले पाहिजे, त्याची कुठे गरज आहे, तसंच कानाकोपऱ्यापर्यंत ही सेवा पोहोचत असताना नागरिकांना याचा काय त्रास होतोय किंवा तो कसा कमी करता येईल, या सर्व गोष्टींची माहिती करून घेण्यासाठी नुकतेच निवडून आलेले परिवहन अध्यक्ष कल्पक पाटील यांच्यातर्फे हा उपक्रम राबवला जातोय. ठिकठिकाणी जाऊन नागरिकांची मतं घेऊन, तसंच वरिष्ठ नागरिक असू दे, महिला असू दे, त्यांना याबाबत काय वाटतंय ह्याची माहिती घेतली जात आहे. याचबरोबर चाळीस इलेक्ट्रिक बसेस ज्या वसई विरारमध्ये धावणार आहेत परिवहनच्या, त्या देखील कशा प्रकारे येतील, कधी येतील, कशा प्रकारचे बसेस असतील याची माहिती देखील या उपक्रमातून नागरिकांना दिली जात आहे. यावेळेस या उपक्रमाचा रविवारी तिसरा दिवस होता. तसंच या उपक्रमामध्ये विविध चर्चा देखील झाली, नागरिकांनी चांगला संवाद साधला. जाणून घेऊया परिवहनचे अध्यक्ष कल्पक पाटील तसंच या ठिकाणी हजर असलेले माजी नगरसेवक हार्दिक राऊत यांना यावर काय म्हणायचंय.
या संपूर्ण कार्यक्रमाला घेऊन?
लोकांना ही संकल्पना प्रचंड आवडलेली आहे. माननीय आमदार श्री विक्रमजी ठाकूर, क्षितिजा ठाकूर, आमचे नाना, प्रवीणाताई या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संकल्पनेखाली ही सेवा सुरू केली, परिवहन सेवा आपल्या दारी ही सेवा आपण सुरू केलेली आहे. त्यामध्ये आपण लोकांमध्ये जाऊन लोकांना विचारतो की तुम्हाला कोणत्या कोणत्या रूटला बस हवी आहे, कुठे कुठे प्रवासी जास्त आहेत. त्यांच्यावर त्यांना त्यांना आम्ही हे पण आवाहन करतो की तुम्ही तुमच्या सोसायटी, तुम्ही तुमच्या इथल्या शाळा, कॉलेज, महाविद्यालय किंवा वृद्धाश्रम असतील अशा सोसायटींना, अशा लोकांना तुम्ही भेटा, त्यांच्याकडनं मागणी पत्र घ्या आणि आपली सेवा कम कशी जास्तीत जास्त लोक वापरू शकतील किंवा जास्तीत जास्त लोकांचा प्रतिसाद मिळेल, जेणेकरून ती परत बंद नाही करता येणार, करावी लागणार आपल्याला, असं आम्ही त्यांना सांगतो. आणि कमीत कमी वेळेमध्ये आपण हा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला.
सर, चाळीस इलेक्ट्रिक बस येणार आहेत, सतत त्यावर चर्चा सुरू आहे, त्याचं कुठपर्यंत काम आलेलं आहे आणि कधीपर्यंत बस येतील वसई विरारमध्ये?
एनकॅप माध्यमातून आपण माननीय आमदार जितेंद्रजी ठाकूर, क्षितिज ठाकूर आणि राजेश पाटील यांच्या प्रयत्नातून आपल्याला सत्तावन्न करोड रुपयाचा निधी प्राप्त झालेला आहे. त्यातनं चाळीस बसेस आपण ची ऑर्डर आपण झालेली आहे. एक पंधरा दिवस झाले ऑर्डर होऊन आणि येत्या काही महिन्यांमध्ये ती आपल्याला त्या बस टप्प्याटप्प्यात आपल्या ताफ्यात सामील होणार आहे.
नवीन बस स्टॉप उभारण्याचं काम जे आहे ते कुठेतरी सुरू झालेलं आहे, तर कोणते असे परिसर आहेत ज्यामध्ये प्रामुख्याने बस स्टॉप झाले पाहिजेत असं तुम्हाला वाटते का नागरिकांकडून येत आहे तसं?
आम्ही नागरिकांकडे तेच मागा मागण्या मागण्यासाठी आलेलो आहे की तुम्हाला कुठे कुठे हवे आहेत आणि कुठे कुठे सेवा हवी आहे तुम्हाला.
अम, हार्दिकजी, तुम्ही मागणी केलेली आहे की विविध बस रूट्स आता चालू झाले पाहिजे, त्या मागणीबद्दल काय सांगाल?
आमची मागणी आहे की एम एम आर डी एच्या हद्दीमध्ये महानगरपालिकेच्या परिवहन सेवेला अ, बस सेवा देण्याची अनुमती मिळालेली आहे, तर या सगळ्या सेवा चालू कराव्यात, पूर्ववत कराव्या. मुंबईपर्यंत जाणारी आपली बस सेवा असेल किंबहुना वसई तालुक्यातून पालघरच्या दिशेने जाणारी सेवा असेल, ह्या नवीन सेवा चालू कराव्या. दिव्यांगांना एक्सेसिबल अशा बस असाव्यात, व्हीलचेअर एक्सेसिबल बस असाव्या. शेतकरी, क- कष्टकरी, मच्छीमार यांना त्यांचं सामान ठेवण्यासाठी बसमध्ये एक वेगळा सेक्शन, म्हणजे त्याला आपण कंपार्टमेंट म्हणतो, तो असावा. एवढ्या एक बेसिक मागण्या आहेत आणि नवीन बसमध्ये त्या पूर्ववत होतील असं आम्हाला परिवहन सेवेचे सभापती, आजी माजी सभापती दोघांनी शब्द दिलेला आहे आणि या सेवा लवकर चालू होतील. आणि आम्ही अ, नागरिकांच्या वतीने परिवहन सेवेचे आभार मानतो, कारण ज्येष्ठ नागरिक आणि विद्यार्थ्यांना जी मोफत बस पास सेवा योजना दिलेली आहे त्याचा लाभ तालुक्यातील पंचवीस हजारपेक्षा जास्ती नागरिक घेत आहेत.